आम्ही पोहोचलो आहोत सावंतवाडीमध्ये. भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रचारासाठी फिरतायत, यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो आहे. त्या- त्या- त्यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत. प्रभाग क्रमांक चार मध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत अ, गोपाळ शशिकांत नाईक, जे प्रभाग क्रमांक चार ब मधून अ, आपलं नशीब आजमावत आहेत. तर मेहशर इम्रान शेख प्रभाग क्रमांक चार अ मधून आपलं नशीब रमवत आहेत. त्या- त्यां- त्यांनी आता हा घरोघरी प्रचार अ, त्यांचा चालू आहे. त्या त्या दरम्यान आपण त्यांच्याशी बातचीत करतो आहोत. अ, नाईक सर, मला सांगा कसा काय आपल्याला प्रतिसाद मिळतोय?
अ, नमस्कार सर, मी गोपाळ नाईक, प्रभाग क्रमांक चारचा नगरसेवक पदाचा उमेदवार. अ, एक अ, आमचं दोघांचं सध्या एक डोअर टू डोअर प्रचार आता चालू आहे. चांगल्या प्रकारे आम्हाला लोकांचा प्रतिसाद चालू आहे आणि आमच्या श्रद्धा राणे श्रद्धा राणे भोसले मॅ- मॅडम ह्या ज्या आता नगराध्यक्ष पक्षाच्या उमेदवार आहेत, त्यांचा पण प्रचार आपण डोअर टू डोअर करतो आणि अ, तिन्ही आमचे उमेदवार अ, विजयी होतील याची मी तुम्हाला आता हमी देतोय, कारण आम्ही तसाच डोअर टू डोअर आणि पॅनल टू पॅनल आम्ही प्रचार करतो भारतीय जनता पार्टीचा आमचा. सो आम्हाला एक विश्वास आहे की आम्ही या प्रभाग क्रमांक चार च्या वॉर्डमधून अ, आम्ही दोघे उमेदवार आणि आमच्या नगराध्यक्ष म्हणून आमच्या श्रद्धाराजे भोसले मॅडम ह्या निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे.
आपल्यासोबत शेख आहेत, अ, त्या त्या देखील अ, आपलं नशीब आजमावत आहेत. अ, काय सांगाल, कसं काय प्रतिसाद आहे?
आम्ही डोर टू डोर जातोय, पण लोकांचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे आम्हाला. जिथे आम्ही जातोय तिथे लोक आम्हाला सपोर्ट करतायत, प्रतिसाद देत आहेत चांगल्या प्रकारे. घराण्याचे सौ श्रद्धाराजे भोसले हे पण आपल्या पदा पक्षातर्फे नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. त्यांचा पण प्रचार आम- आपण डोर डोर टू डोर करतोय.
ठीक आहे. म- महिलांचाही सहभाग या प्रचारामध्ये अ, चांगला दिसतोय तुमच्या बरोबर. कसा काय महिलांचा प- प्रतिसाद कसा काय? मतदार
चांगल्या प्र प्रकारे आहे आमच्या बरोबर, चांगला प्रतिसाद देत आहेत, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे, ते सगळे आहेत आपल्या बरोबर.
हा, हा. अच्छा, अच्छा. आणि काय काय मुद्दे आता लोकांसमोर आपण ठेवलेले आहेत या न- निवडणुकीच्या निमित्ताने?
अ, सामाजिक कार्य तसंच जे विकासात्मक काही गोष्टी आता प्रलंबित आहेत अ, आपल्या या चार नंबरच्या वॉर्डमध्ये अ, ते आपण सोडवू. पाण्याचा, वीजचा प्रश्न, अ, गटार किंवा असे रस्ते जिथे बाबा अ, पायवाट आहे, जिथे रस्ता जाऊ शकत नाही, ते काही गोष्टी आपण अ, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही दोन्ही सोडवू आणि एकदिलाने काम करू.
नक्कीच नक्कीच. आणि आता तुमची कशा पद्धतीने अ, हे प्रचार चालू असतो, घरोघरी प्रचार किंवा कधीपासून सुरू होतो आणि कधीपर्यंत? आता तो संध्याकाळची वेळ झाली, सकाळपासून सुरू होतो, तो दिवसभरात कसा काय वेळ असतो?
दिवसभरामध्ये सकाळी आपण एक नऊ वाजता चालू करतो. त्याच्यानंतर एक दुपारपर्यंत एक दीड वाजेपर्यंत आमचा कंप्लीट डोअर टू डोअर प्रचार असतो. त्याच्यानंतर एक अ, दीड तासाची विश्रांती असते. पुन्हा तीन वाजता प्रचार चालू होतो आणि डोअर टू डोअर आमचा प्रचार चालू आहे.
सो आमचं व्यवस्थितरित्या चाललंय अ, एक प्रचाराचा हा भाग.
विशेषतः आपल्याला म्हणजे आपल्या भागामध्ये ब- मुस्लिम वोटर्स आहेत ते, त्यांचा कसा काय एकंदरीत प्रतिसाद आहे?
ते सगळे आपल्या पाठीशी आहेत.
कुठल्या मुद्द्यावरती, म्हणजे विकास असेल किंवा म- एकूण ह्या मुद्द्यावरती?
अं, त्यांचं बोलणं असं आहे की आमच्यातून एक कोणतरी पुढे यावं, आमच्या विकासासाठी काहीतरी करावं आणि त्यांच्या विश्वासावर मी खरी उतरेन. सगळ्यांचा विकास, एक नवीन चेहरा आहे, सगळ्यांच्यासाठी मी काहीतरी करेन याच्यावर विश्वास आहे सगळ्यांना.
नक्कीच नक्कीच. आ- आणि काय सांगाल, कसा काय वा- वाटतं, म्हणजे वातावरण काय सगळं शहरामधलं, या भा- भागामधलं?
अ, भारतीय जनता पार्टी ही जगातली एक नंबरची पार्टी आहे. त्याच्यामुळे अ, सगळ्या अ, प्रचाराच्या सगळ्या रणनीती वगैरे यशस्वीरित्या आमच्या देश पातळीवर पण होतात आणि स्थानिक पातळीवर पण आमच्या सगळ्या अ, ज्या रणनीती आहेत विजयाच्या त्या नक्कीच यशस्वी होतील आणि सावंतवाडीच्या आमच्या नगरपालिकेवर, नगर परिषदेवरती ब- सर्व सीट आमच्या निवडून येतील आणि झेंडा हा भाजपचा फडकेल, हा आम्हाला दृढ विश्वास आहे.
नक्कीच. हे होते नाईक चा प्रभाग क्रमांक चार ब मधून उभे आहेत. तर अ, अ, प्रभाग क्रमांक अ मधून मेहशर शेख मॅडम जे आहेत त्या उभ्या आहेत. यांना विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या शहरामधून येतील आणि स्वतःबद्दलही त्यांना विश्वास आहे. घरोघरी प्रचार त्यांचा सुरू आहे आणि लोकांकडून त्यांना, मतदारांकडून चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे.